नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. माझ्या पाठीमागे हा आमचा झेन आंब्याचा बाग आहे आणि हा आता एक वर्षांचा बाग झालेला आहे. आणि पाठीमागे जर बघितलं तर आत्ता ऑगस्ट महिन्यामध्ये भारतातल्या कुठल्याच झाडांवर आंबे नाही आहेत. आणि हे जर आंबे माझ्या पाठीमागे बघितले तर हे फक्त अडीच ते तीन फुटाचे हाईट झालेली आहे आणि ह्या प्रत्येक झाडाला आंबे लागलेले आहेत. हा एक छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी, संपूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत पूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला जर झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. धन्यवाद. मित्रांनो, फळमाशीचा अटॅक होत असल्यामुळे आपण आंब्यांना काय करतो की संरक्षण व्हावं, आंबे सुरक्षित राहावे म्हणून आपण त्यांना ही अशी फम पिशवी असते, जी पिशवी असते ही ही वॉटर रेसिस्टन्स असलेली पिशवी आहे, म्हणजे यामधून पाणी आतमध्ये जात नाही, म्हणजे आंबे सुरक्षित राहतात. आणि आपण संपूर्ण बागेमध्ये ही पिशवी लावण्याचं काम चालू आहे. इकडच्या दोन तीन गल्ल्या अजून बाकी आहेत, तर ते तुम्हाला आंबे दिसतीलच. तुम्हाला पण आंब्याची लागवड करायची असेल, झेन आंबा हा वर्षातून दोन ते तीन वेळेस येणारा आंबा आहे आणि दिसायला केशर आंब्यासारखा आहे. चला आपण आंब्यांकडे जाऊया, आंबे तुम्हाला दाखवतो मी. दिसायला केशर आंबा, खायला हापूस आंब्याची चव आहे. हे बघा, दिसायला केशर आंबा आहे. आता हे छोटंसं झाड बघा, याला चार ते पाच कैऱ्या लागलेल्या आहेत. दिसायला बघा मित्रांनो, केशर आंब्यासारखा दिसायला आहे, खायला हापूस आंब्याची चव आहे आणि वर्षातून दोन ते तीन वेळा येणार आहे. हे त्याचे खास वैशिष्ट्य आहेत. आता ह्याच आंब्याला आंबे आहेत आणि याच्या पुढच्या झाडाला नवीन पालवी फुटते, त्याच्या पुढच्या झाडाला पण ह्या प्रत्येक झाडांना आंबे दिसत आहेत तुम्हाला. नवीन पालवी फुटते, लगेच बहार लागणार आणि लगेच पुढच्या तीन चार महिन्यामध्ये आंब्याला आंबे असणार. म्हणजे हे पूर्ण शेत इकडे जर हे झूम करून झूम करून तर दाखवतोच, पण तिथे जाऊन पण आपण बघूया डायरेक्टली. आता हे झाड बघा, या झाडाला नवीन पालवी फुटते आणि ह्याच झाडाला लगेच इकडच्या बाजूला दोन तीन कैऱ्या पण लागलेल्या आहेत आणि ह्याच झाडाला वरती इथे लगेच शेंड्याला बहार पण निघतोय. हे बघा. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की हा आंबा हार्वेस्टिंग होईल, याला बहार लागलेला आहे आणि इकडे लगेच नवीन पालवी फुटते, म्हणजे हा वर्षभर चालूच राहतो, म्हणजे उत्पन्न हे वर्षभर चालूच राहतं. प्रत्येक आंब्याला आंबे आहेत मित्रांनो. हे बघा, चार चार पाच पाच कैऱ्या आहेत. पहिल्या वर्षी काय पाहिजे, हे छोटंसं झाड आहे, इकडच्या बाजूला तीन कैऱ्या आहेत आणि इकडच्या बाजूला परत हे ह्या एकाच ठिकाणी तीन कैऱ्या आहेत. म्हणजे हे बघा, तुम्हाला इथे दिसतंय पाच ते सहा कैऱ्या आहेत. हे छोट्याशा गुडघ्याभर एवढं झाड आहे फक्त.
मित्रांनो, नाशिक, पुणे, मुंबई शहरामध्ये बरेचसे लोक काही जॉबसाठी गेलेले असतात, काही बिझनेस करण्यासाठी गेलेले असतात. वेगवेगळ्या कामांसाठी आपण वेगवेगळ्या शहरांमध्ये जातो, पण गावाकडे आपली जमीन असते. जर तुमची जमीन तुम्हाला डेव्हलप करून पाहिजे असेल, त्या ठिकाणी पेरूचा बाग असेल, आंब्याचा बाग असेल, काळा जांभूळ, सफेद जांभूळ, ड्रॅगन फ्रूट, नारळ, सीताफळ, काजू, चिंचा, गोड चिंच, आंबट चिंच, कुठल्याही प्रकारची तुम्हाला शेती करायची असेल तर तुम्ही मला अवश्य बेझिझकपणे तुम्ही मला कॉल करा. आपण हा झेन आंबा लागवड करतोय, शेतकऱ्यांना सांगतोय. आपल्याकडे लागवडीपासून तर फळ काढेपर्यंत आणि मार्केटमध्ये विक्री करेपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. बाउंड्री लाईनला हे असे मोहगणीचे झाडं लावा, ते पण तुम्हाला शाश्वत आणि गॅरंटेड उत्पन्न मिळतं. हे समोर आपल्याकडे मोहगणीचे झाड आहेत. शेजारी आपला सदाबहार पेरूचा प्लॉट आहे. बाराही महिने पेरूला पेरू असतात. हे बघा, आता फमपिशवी लावलेली आहे. संपूर्ण बाग बगळ्यांसारखा सफेद सफेद दिसतोय. आणि त्याच्या शेजारी हे आंबे, या आंब्यांना प्रत्येक हे बघा, या लाल आणि पिवळ्या कलरच्या पिशव्या लावलेल्या आहेत आपण आंब्यांना, आंबे सुरक्षित राहावे म्हणून. चला आपण शेवटपर्यंत पूर्ण बघूया. हे बघा, या झाडाला बघा किती बहार लागलेला आहे आणि त्याच्या शेजारच्या झाडाला आंबे आहेत. प्रत्येक झाडाला आंबे आहेत बघा. तुम्ही जर व्हिडिओ नवी व्हिडिओ बघताना नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला तुमची बाग डेव्हलप करायची असेल किंवा शेती डेव्हलप करायची असेल तरीही तुम्ही कॉल करा. आता हे बघा, या इकडच्या शेजारच्या झाडाला, ते तिकडच्या गल्लीमध्ये जर गेलं तर हे समोरचं जे झाड आहे आपण त्याच्या जवळ जाऊया आणि त्या झाडाला आंबे किती ते तुम्हाला मोजून दाखवतो मी. हे बघा, तिकडच्या बाजूला एक आंबा आहे, हे दोन, हे दोन, चार आणि ते एक पाच, पाच आणि हे खालचे दोन सात, हे वरचे दोन नऊ आणि इथे एक आंबा आहे वरती दहा. ते या एका छोट्याशा झाडाला दहा कैऱ्या लागलेल्या आहेत. याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण माझे बरेचसे व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये पण हा आंबा दाखवलेला आहे मी. आणि तुम्ही इथे समक्ष येऊन बघू शकतात. सघन पद्धतीमध्ये लागवड होते आंब्यांची आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळतं इस्रायल टेक्नॉलॉजीनुसार.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.